सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकजवळील ओझर परिसरामध्ये पुन्हा एकदा चोरीचा प्रयत्न उघडकीस आलाय. मारुती मंदिरातील दानपेटी फोडण्याचा प्रयत्न करताना चोरट्यांनी प्रतिकार करणाऱ्या इसमावर हल्ला केला असून तो गंभीर जखमी झालाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही घटना घडली आहे ओझर येथील मारुती मंदिर परिसरात. रात्री उशिरा चोरट्यांनी दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी एका स्थानिकानं चोरीला विरोध केला असता चोरट्यांनी त्याच्यावर हल्ला चढवलाय. या हल्ल्यामध्ये इसम गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. चोरी दरम्यान प्रतिकार झाला म्हणूनच हल्ला झाल्याची प्राथमिक शक्यता व्यक्त केली जाते आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून मोक्याच्या ठिकाणी मंदिरातच चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यामुळे वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. अझहर कादरी, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.